तुम्ही पिठोरी अमावस्येचं व्रत करता का? त्याबद्दलची माहिती तुम्हाला माहिती असेलच, पण जे नवीन आहेत, ज्यांना याविषयी फारशी माहिती नाही आहे, पण हे व्रत करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. श्रावण महिना, त्यात येणारी व्रत वैकल्य, त्यात मग ज्योतिपूजन असू दे किंवा रविवारचं व्रत असो किंवा मग येणारे सण असो, हे सगळं आपण खूप आनंदाने आणि श्रद्धेनं करत असतो. पण यात प्रामुख्याने लहान मुलांवर भर देताना दिसतो, जेणेकरून त्यांचे आरोग्य आणि दीर्घायुष्य वाढतं. या दिवशी पितरांना प्रसन्न केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते असं म्हटलं जातं. तसं तर प्रत्येक अमावस्येला पितरांना तर्पण देण्याचे कार्य केले जाते, पण पिठोरी अमावस्या विशेष महत्त्व सांगितलं आहे. अशी ही पिठोरी अमावस्या, ज्यात मुलांचं दीर्घायुष्य आणि वंशवृद्धीसाठी घरातील स्त्री हे व्रत करत असते. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. चौसष्ट योगिनी या व्रताच्या देवता आहेत. पिठोरी अमावस्येचं दुसरं नाव आहे मातृदिन. वंशवृद्धी तसंच मुलांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. स्त्रीला सौभाग्य आणि तिच्या मुलांना दीर्घायुष्य, आरोग्य देणारी ही अमावस्या आहे. ही पूजा कशी करावी? श्रावण अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. उपवास करणं शक्य नसेल तर फळ, दूध तुम्ही घेऊ शकता. सायंकाळी स्नान करून सर्वत्र मंडलावर आठ कलश ठेवावे. त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यात ब्राह्मी, माहेश्वरी इत्यादी शक्तीच्या मूर्ती स्थापाव्या. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट सुपाऱ्या मांडून त्यावर चौसष्ट योगिनींचे आवाहन करावे. त्यांची षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर व्रतासाठी केलेले पक्वान्न हे डोक्यावर घेऊन कोणी अतिथी आहे का असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असं म्हणून ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. पूजेच्या मूर्ती या पिठाच्या असायच्या म्हणून त्यांना पिठोरी अमावस्या म्हणत असावे. अलीकडे त्यांची छापील चित्रसुद्धा आपल्याला मिळतात. या दिवशी बेदाणे घातलेल्या भाताच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच या दिवशी पूजा केल्यानंतर आरती किंवा कहाणी म्हणावी. याच दिवशी आपण पोळ्यासारख्या मोठा सणसुद्धा साजरा करत असतो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला अमावस्या कथेचं वर्णन केलं होतं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने हुशार आणि बलवान तसंच निरोगी संतान प्राप्ती होते असं म्हणतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.